श्री विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार समाज पोलादपूर आयोजित श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न. श्री विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार समाज पोलादपूर आयोजित श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न झाला. सकाळी नरहरी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले व पोलादपूर शहरातून ढोल ताशांच्या गजरात भव्य दिंडी प्रदक्षिणा काढण्यात आली. तर दुपारी पुष्पवृष्टी व आरती घेण्यात आली. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ असा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला स्वराली सागवेकर हिचा सत्कार करण्यात आला व दुपारी महाप्रसादानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे उत्तम आयोजन विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार समाज पोलादपूर, विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार युवा मंच पोलादपूर, विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार संघटना पोलादपूर, विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार महिला मंडळ पोलादपूर यांनी उत्तम आयोजन केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार युवा मंच पोलादपूरचे अध्यक्ष अमरदीप मंगेश नगरकर व विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार संघटना पोलादपूरचे अध्यक्ष अमोल सागवेकर, या संघटनेच्या अध्यक्षा सौ चेतना दीपक पालकर व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Swaraj live, Poladpur.
श्री संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी अतिशय जोरदार उत्स्फूर्तपणे सगळ्या समाज बांधव, सगळ्या समाज भगिनी सगळ्यांनी एकत्र येऊन अतिशय उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला दाद दिलेली आहे. सकाळपासून सगळेजण इथे अतिशय उत्साहाने झटत आहेत. दिंडीचा कार्यक्रम आणि जो आता आपला ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आपण यावर्षी केलेला आहे, अशा वेगवेगळे कार्यक्रम आपले युवा मंच आणि दुकानदार संघटना जी आहे यांच्या माध्यमातून आपण अजून अनेक जे जे नवीन नवीन उपक्रम आपल्याला समाजासाठी जे राबवता येतील ते आपण याच्या पुढे सुद्धा आपण ते भाग घेत राहू. आणि मी सगळ्या समाज बांधवांचे इथे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.